मित्रांनो, आज आपण अ, सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात आहोत आणि आज अ, आपल्या सर्वांचा लाडका एकादशम हिंद केसरी बकासूर अ, आणि गट पास झालेला आहे आणि नाशिक एक्सप्रेस विराटसुद्धा गट पास झाला आणि आपल्यासोबत अ, वैभव मामा आहेत आणि विराटचे मालकसुद्धा आहेत. वैभव मामा, पहिल्यांदा आपलं अ, हार्दिक अभिनंदन. आपला देव बकासूर गट पास झाला आहे. पहिल्यांदा मी गटा अ, गटाबद्दल विचारतो, कशी पाहिली आज गाडी?
नाही, दोन्ही गाड्या चांगल्या पळा गटाला.
हम्म. आज कार्तिक सोबत कसं काय नियोजन?
मामांनी केलं होतं नियोजन.
अ, कुठेतरी एक सुखद धक्का असतो, कारण ते अक्षरशः आज आम्ही त्यांची बाईट घेतली, ते म्हटले की आमचं स्वप्न पूर्ण झालं, आमची खूप इच्छा होती मामा, प्रत्येकाला वाटतं बकासूर सोबत पळावं.
हां,
काय सांगाल मामा?
नाही, वासरू बी चांगलं पळतं इथे, त्याच्यामुळं मामांनी केलं होतं नियोजन आपल्या मैदानात.
हम्म. अ, आज खऱ्या अर्थाने एक सुखद धक्का असा पण आहे प- म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रासाठी की अ, विराट पण बकासूरच्या सोबत आहे. अ, काय सांगाल विराटबद्दल, तुम्ही काय सांगाल?
नाही, घरचा साज आहे आमचा आता.
घरचाच साज आहे.
हम्म.
अ, काय सांगाल विराटबद्दल, विराटची खासियत काय सांगाल?
बैल आहे ना, बैल उडी बसून एंडपर्यंत स्पीड वाढत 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 बैल गती घेतो आणि बैलाला स्पीड आहे पहिल्या बसून.
हम्म. हां, बर.
आपल्या इकडं पण मुळशीत बैल पळाला होता तेव्हा बी बघितला होता आपण.
हम्म, हम्म.
त्यानंतर आमचं कॉन्टॅक्ट झालं मोहिलचं आणि त्या मालकांचं.
हां,
मग तेव्हा बसून जरा म्हणलं बैल पळतोय म्हणून त्याला आपल्या जर नियोजनात ठेवलं तर तो पण उजेडात येणार.
नक्कीच मामा. म्हणजे थोडक्यात अ, आता विराटचं नियोजन आपल्याला झालं आहे.
हो, आपल्याकडं आलं.
अ, खूप इच्छा असते प्रत्येकाची की अ, बकासूरच्या दावणीला किंवा जावं किंवा नियोजनात जावं. कसं काय नियोजन झालं हे?
नाही, त्यांचे आपले संबंध पहिल्यापासून चांगले आहेत. मोहिल संघ त्यांचे कॉन्टॅक्टमध्ये होते ते आणि त्यांचा बैल आपल्या शिवाईमध्ये पळायचा, आपल्या मुळशीच्या शिवाईमध्ये.
हम्म. हां हां,
तेव्हा पण बैल जाईल त्या मुळशीच्या मैदानात, कुठल्याच मैदानात त्यांनी मार नाही खाल्लेला आणि त्याच्यामुळं केलं नियोजन.
नक्कीच मामा. अ, अ, साम्राज्यासोबत पण अ, गुलालात राहिला होता.
हो
अ, काय सांगाल त्यावेळेचा, म्हणजे दोन्ही पण गाड्या त्यावेळी गुलालात होत्या. आज अ, त्यानंतर डायरेक्ट विराट अ, साजच तुम्ही म्हणला, घरचा साज, कसं काय, कसं वाटतं एकदम?
हो. नाही, साम्राज्यावर राहिली गाडी, जरा कड आल्यामुळे सहा नंबर केला, नाही तर त्या मालकांना पण विश्वास होता की गाडी वरच्या नंबरात खेळली असती, मधून असती तर.
हां, बरोबर, नक्कीच
कारण कडनी डायरेक्ट एक नंबर आला, पब्लिकला आले डायरेक्ट, साम्राज्य बाहेरून आला डायरेक्ट.
नक्की. साम्राज्य सुद्धा पळतोय मामा, पण तुम्ही म्हटलं होता मागच्या वेळेस की पैराला पण अडचण येते, पण अ, विराटने त्याला खूप साथ दिली आणि तुम्ही अ, विराटने त्याला खूप साथ दिली.
हो.
आज विराट अ, त्याचं परतफेड असंही म्हणायला वाटेल की त्यामुळे आज तो देवासोबत उभा आहे इथं, मित्रांनो बघू शकता. अ,
नाही, त्यांनी आपल्या त्यांनी आपल्याला एका शब्दावर बैल दिला साम्राज्याला, म्हणजे नाही का अजिबात विचारपूस केली नाही, कसं काय कसं काय, बाकीचे काचकूच करतात द्यायला.
हम्म.
आणि त्यांनी डायरेक्टच ते एवढ्या लांबून आले आपल्यासाठी, मग त्यांचा बैल आपण अंधारात ठेवला.
बरोबर, नक्कीच. हा, बरोबर,
आपण एवढे नाही ना, आपण त्यांना त्यांना म्हणलं आपण आमच्या आम्ही आमच्या नियोजन लावतो.
नक्कीच.
मामा, आता कुठंतरी अं, ज्यावेळेस आपण साम्राज्याला पायरा वगैरे म्हणतो तर प्रत्येक बैलगाडी मालक किंवा बरेच जण असतील तुम्हाला पहिलं बकासूर द्या म्हणतात, तर कुठंतरी आज अं, ना काय बोलता साम्राज्यासाठी विराटचा डायरेक्ट यांनी पायरा द्यायला, काय सांगाल ते?
हां, नाही असं काही त्यांनी हे नाही, आठ बीट नाही घातले, काय उद्या म्हणलं तरी पळल. पण ते मालक पण एवढं मोठं मन आहे त्यांचं की ते म्हणत नाही आपल्याला किंवा आता तुम्ही आम्ही तुमच्या बैलावर पडलो की ह्या मैदानात आपण नियोजन करू, अजिबात बोललेलं नाही. कारण आपण ही लवकरच गाडी दिसन तुम्हाला एवढ्या चार पाच अड्ड्यामध्ये.
तर पाठीमागच्या मैदानात पण अं, आपल्या या दोन्ही पण गाड्या म्हणजे घरचा साज आपला फायनलला राहिला होता, साम्राज्य असेल, विराट असेल, बकासूर असेल.
हो हो.
आज पण दोन्ही पण गाड्या गटपास झाल्यात, काय सांगाल?
नाही, गाड्या दोन्ही गाड्यांना गती लागली.
सेमीची अपेक्षा आहे आता बघू.
विराट बरोबर कोण पळालाय आज?
विराट बरोबर बाबा पळालाय, आप्पा गो आपलं राहुल आप्पांचं नियोजनातलं आहे.
त्यांचा आहे का?
हा,
अं, त्याच्याबद्दल काय सांगाल विराट बरोबर?
विराटबद्दल काय तुम्हाला म्हणतो ना, बैल पहिल्या बसून पळतोय, आत्ताशी दुसरा आहे तो, अजून त्याला त्या जाऊन चौशामध्ये अजून गती असणार, पण त्याला गतीमुळं ते थोडा अंधारात असल्यामुळं जरा पैरेला पण आता होतात पैरे जरा बऱ्यापैकी.
हां हां हां
आमच्या राहुल आप्पा असेल हे करतात सगळे नियोजन मोईल.
हां. तर दोन्ही गाडीवरती आपले दोन्ही ड्रायव्हर होते, प्रशांत ड्रायव्हर होते आणि विराटच्या गाडी छोटे ड्रायव्हर होते, त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो हो, नाही ते नियोजन मामांनी ते पर्सनला सांगितलं होतं आज गाडी आणाय, ते वासरू पर्सनने हाणलेलं आहे.
बर.
आणि आता विराट ते काय छोट्या आपल्या घराचा विराट त्याच्या ताब्यातच आहे आता.
हां हां.
मामा, आज आपण मैदान भरवलं सोन्या पन्नास पन्नास केसरी, काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल?
हो, हे मैदान अतिशय सुंदर आहे आणि आज मग जवळजवळ किती तीस एक गाड्या मला गुलालात घरी जाणार.
कुठंतरी सांगा, म्हणजे थोडक्यात अ, अपेक्षा असतात मालकांना.
हो, आजचा जे दोन नंबरला होता तर सेमीला घासाघाशीत म्हणा, ते दरवेळेस नाही का आपलं आम्ही थोडं थोडं घासाघाशीत झालं, पण त्यांनी पण इथून आज नाराज न होऊन जायचं.
हां.
त्यांना पण आपण मागच्या वेळेस पहिलं पर्व होतं, हे दुसरं पर्व आहे आपणचं, पण यावेळेस नियोजन असं एकदम सुंदर केलेलं आहे.
अ, आणि आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातले दिग्गज नंदी आज अ, मामा इथं उपस्थित राहणार आहेत.
हो,
आपला त्यात देव पण आहे, कसं काय वाटतं एकंदरीत काय?
नाही बघू आता से सेमीला कसं काय.
हम्म. तरी पण अ, म्हणजे चा- सोन्या सोन्या पन्नास पन्नास असेल, अ, बादल असेल दहा दहा, आणि परत सुलतान आहे आणि ब- बकासूर, या चारही नंदींचं तिथं पोस्टर लावलंय मामा.
हो,
म्हणजे कसं वाटतं एकंदरीत ह्या चार म्हणजे नंदी एकत्र ये- येणार आहे तिथं?
त्यांनी काळ गाजवलाय, आता हा काळ गाजवतोय त्यांना, म्हणजे त्यांनी महाराष्ट्र गाजवून ठेवलाय.
हम्म.
गेल्या आपण जर दहा एक वर्ष बघितलं तर त्यां त्यांना तोड नव्हती त्या तिन्ही बैलांना.
हम्म. नक्कीच.
हां,
अ, आपल्यासोबत विराटचे मालक सुद्धा आहे. दादा नमस्कार. अ, काय नाव आपलं?
राहुल शरदपूरकर.
अ, काय सांगाल आज अ, आपला नंदी विराट आज अ, देव बकासूरच्या दावणीलाच आहे, थोडक्यात काय सांगाल आज?
हे तर आम्हाला खूप भाग्य आहे. आम्हाला वाटत पण नव्हतं की इतक्या लवकर आम्ही देवाच्या दावणीला जाऊ. शेठची पुण्य आहे.
कुठंतरी खूप मोठं स्वप्न असतं मालकांचं पळावा सुद्धा, पण आज अ, उभा आहे, उभा आहे म्हटल्यानंतर ना खूप मोठं भाग्य आहे. काय सांगाल दादा?
त्याच्याविषयी बोलायला इतकं कमीच, देवच आहे आणि आमचं खूप भाग्य आहे की आम्ही त्याच्या दावणीला आलेलो आहे आणि आज त्याच्यासोबत विराट शेजारी बसलेलो आहे.
आणि नक्कीच, आणि काय सांगाल विराटचे तुम्ही मालक आहात, अ, विराटचा स्वभाव अ, कधी घेतला होता, कुठून काय घेतला होता सांगाल?
विराटचं आपण भावाचीच गाडी उतरती, म्हैसूर वासरांचा व्यापार करतो तो, त्याच्याच गाडीतून घेतलेला होता आपण एक वर्षापूर्वी.
हम्म. बर बर. आणि विराटचा इतिहास काय सांगाल, म्हणजे गुलालात कुठं कुठं काय?
गुलालात भरपूर वेळ आता इकडे तसं आलेला आहे, तसं गुलालातच तो कधीच
नक्कीच
मार नाही घाललेला अजून.
नाराज नाही केला, मार नाही खाल्लेला.
मार खाल्लाच नाही. अ, आता किती साधारणतः वर्षाचा आहे काय?
एक अडीच वर्षाचा.
अडीच वर्षाचा आहे. अ, आज छोट्या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं वाटलं तुम्हाला?
नाही, आता छोटा भाऊच गाडी आणतो, त्याच्यामुळं काही विशेष नाही.
नक्कीच. अ,
शेट आता कुठंतरी अं, बकासूर आहे आपला, विराट आहे आणि आता तुमचं आणि वैभव मामा असतील, मोहित शेठ असतील, यांचे स- कसं काय कॉन्टॅक्ट झाला, कसा संपर्क आला काय?
नाही, आमचा आता हा मुळशीला पळत होता त्यापासूनच मुळशेटचं आमचं कॉन्टॅक्ट आहे आणि एकदम घरगुती संबंध झालेले आहे आता.
हां हां.
त्यामुळे काही विषय.
आणि वैभव मामा आहेत, मोहित शेठ आहेत, यांच्या नियोजनामध्ये विराट पळतोय आणि जबरदस्त नियोजन होतं आणि विराट अं, तेवढ्या स्पीडनं पळतोय देखील, त्याचा पण पळ त्याच पद्धतीचा आहे.
हो.
तर आता ज्यावेळेस आपला विराट बॅनर एक आपल्याला पाहायला मिळाला की मोहित शेठ आणि वैभव मामा यांच्या नियोजनामध्ये विराट पळेल, आता त्यावेळेस अं, बरेच कमेंट वगैरे येतात की बाबा विराट अं, कसं होणार आहे, म्हणजे विराटची खरेदी होणार आहे का करार करण्यात येणार आहे का नियोजनामध्ये फक्त पळणार आहे?
हो. आणि आता एक कसं बोलायचं म्हणजे ना, घरचाच आहे तो.
हम्म.
हां हां
आता माझे करायला काय, मामंग करायला काय, तसलं काहीच विषय नाही.
हां हां बरोबर.
घरचं आहे,
आता आम्ही म्हणलं ना तुम्हाला घरचा साज येतो, आम्ही काय त्याचा
घरचा सर.
घरचाच साज.
विकत नाही घेणार, करार नाही काय, फक्त आपल्या प्रेमापोटी जे- आपल्या म्हणजे
बरोबर. हां
बरोबर.
बैल पळतोय,
हम्म.
हां बरोबर आहे. हां
मालकांचं आणि आपल्या संबंध आता आहे, पण आपल्याला पहिलं काय बैल पळला तर मालक आहे,
बरोबर बरोबर.
हां बरोबर आहे.
त्याचे गो- बैल पळला पाहिजे.
आणि तुम्ही म्हटलं पण की अं, काही नंदी उजाड देत नाहीत पायऱ्यान वाचून.
हा, अहो आज त्या मुळशीमध्ये जाईल तिथं आमच्या भागात आहे ना एक नंबर एक नंबर मी जाईल तिथं बरं का, गट सेमी अंतरात काढलेत, फायनलला पण लय अंतरात गाड्या मारल्यात त्यांनी, पायऱ्या वाचून मागं होता.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. हां.
आज तो जेवढे नामांकित नंदी आहेत ते आदत वयामध्ये तर शाकीरभाईच्या रा- राजाबीजामध्ये पळायला आहे.
बर.
त्या काय ते सम्राट मध्ये.
सम्राट बरोबर.
सम्राट सोबत.
नक्कीच मामा, म्हणजे कुठेतरी तुम्ही अं, विराटला पायऱ्या वाचून अडचण होती, नक्कीच अं, त्यांच्या पण मालकांना अं, वर आणण्याचं काम करताय मामा एकंदरीत.
हो हो
अं, आता पुढचं नियोजन कसं असेल काय, म्हणजे आता घरचा साज वगैरे कधी पळणार मग काय?
पळणार की लवकरच पळणार.
आणि साम्राज्य आज मैदानात नाही आला.
नाही बैलाला जरा ताप आलेला आहे, घरी बैल त्या दिवशी मुळगाव बसून.
बरं बरं. अं, मामा बबन शेठ काय म्हणजे इकडे मैदानावर आणतच नाही शक्यतो,
नाही आता बैल ते बेंदूरला आणणार आमच्या डिमांड.
बिनजोडच तिकडे तुमच्याकडे असतात शक्यतो
नाही नाही बैल पोळ्याला आणणार आता, तिकडे जरा गोड्यात पाठवलं ट्रेनिंगला जरा.
बैल पळायला. बरं बरं. अं, नक्की.
मग आता एक अं, कदमवाडीचं महाराष्ट्र केसरीचं मोठं मैदान येत आहे, बकासूर आणि विराट यांचं पुढील नियोजन कसं असणार मैदानात?
नाही नियोजन दोन्ही टॉपमध्येच खेळ करणार शक्यतो, ती गाडी पण पळाल आमची तिथं काही विषय नाही.
हां, घरची गाडी पण पळू शकते.
हा मग नियोजन बघू जरा काय आता विराटला पण थोडे अडचणी येतात, आता पण आपण फोन केले ना मोठ्या मोठ्या बैलवाल्यांना
हम्म, हम्म. बरोबर.
बर.
हम्म.
की विराटला बैल द्या, हे थोडे नाही बघू सांगतो झाले ही कारण देते.
बरोबर.
मग आपलं कसं आहे, मग ते नाही झालं तर मग आमची घरची बी गाडी पळू शकते.
बरोबर.
नक्कीच मामा, खूप साऱ्या शुभेच्छा आज मैदानासाठी. दादा तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच हा घरचा साज आम्हाला पळायला मिळेल हीच अं, शुभेच्छा तुम्हाला करतो मामा. धन्यवाद.
धन्यवाद.